कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा, राहुल बाबाला गेले विदेशात निघून, निकालाचा पाहिला कल विदेशात निघून गेले बाबा. आता उरले सुरले कार्यकर्ते पार्टीत राहावे. आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत ती थांबवावी आणि आपला राहुल गांधी जो बाबा आहे त्याचं नेतृत्व कसं तरी जिवंत ठेवायचं. आता हा प्रयत्न केविलवाणा प्रयत्न करतील, कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा, राहुल बाबाला गेले विदेशात निघून, निकालाचा पाहिला कल विदेशात निघून गेले बाबा. तर राहुल बाबाचे नेतृत्व टिकवण्याकरता, कॉँग्रेस पार्टीचं नेतृत्व टिकवण्याकरता मला असं वाटतं की पुन्हा एकदा हे आता ईव्हीएमचा खेळ खेळतील, मग मतदार यादीची पोलीस सांगतील, यांना हेच धंदे आहे, यांना विकास विकास काही नाही, रस्ता वीज पाणी काही नाही, यांना फक्त हेच आहे की ईव्हीएम खराब झाला, मतदार यादी खराब झाली.
महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी हाच मुद्दा उपस्थित केला होता. आता निवडणुकही आहे.
ज्यांनी ज्यांनी मतदानावर ज्यांनी ज्यांनी मतदान केलाय एनडीएला किंवा भाजपा महायुतीला, त्या मतदाराच्या मतदानावर त्या ठिकाणी आरोप करतात आहे किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात आहे. मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय, मी तर धनुष्यबाणाला मत दिलाय, मी तर घडीला मत दिलाय, मग आम्ही इमानदारीनं मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये. जनतेने जे मत दिले ते स्वीकारले पाहिजे. एक काळ आम्ही असा होता, 40-40 वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले, कधी आम्ही ईव्हीएमवर आक्षेप घेतला नाही.
ती स्वीकारली पाहिजे.
आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो.
दशक
कॉँग्रेस पार्टी निवडणुकीच्या पराभवात काही शिकत नाही, ते आरोप प्रत्यारोपात जाते आहे.
आक्षेप.
शेवटी चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या पराभवाचं. एखादा पराभव हा झाला तर निवडणुकीत चिंतन केलं पाहिजे. लोकसभेमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये हरलो, 31 महाविकास आघाडी, 17 बीजेपी अलायन्स. आम्ही चिंतन केलं, चिंतन करून पुढे गेलो, आम्ही विधानसभेत जिंकलो. आता आम्ही पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिंकू. आणि त्यामुळे मला असं वाटतं की चिंतन केलं पाहिजे कॉँग्रेस पार्टीने. कॉँग्रेस पार्टी चिंतन करण्याची परिस्थिती नाही, त्यांना चिंतन करायचं नाही आहे. हरले का विदेशात पळून जातात, 15 दिवस विदेशात राहतात, पुन्हा येतात, पुन्हा वोट चोरी, पुन्हा मतदान, पुन्हा हे. आता एक वर्ष हे चालणार आहे बिहारमध्ये, पण चिंतन होणार नाहीये. कॉँग्रेस पार्टीचा पराभव का होता हे चिंतन नाहीये. आम्ही विजयाचेही त्या ठिकाणी हे करतो. जर विजय झाला तर कशामुळे झाला आणि पराजय झाला म्हणून कशामुळे झाला, हा विशिष्ट भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आम्ही नेहमीच त्याचं रेखांकन करत असतो. त्यामुळे मला असं वाटतं कॉँग्रेस पार्टी आता ही प्रवाहाच्या दूर चाललेली आहे. 2029 मध्ये कॉँग्रेस पार्टी ही किंचित किंचित झालेली असेल.